ओम भैरवाय नमः. आपल्या सगळ्यांना वाटलं असेल की आज ताई भैरव बाबांपासून कशी काय व्हिडिओची सुरुवात करत आहे, तर आज मी कालभैरव अष्टक विषयी बोलणार आहे. आपण सर्वजण मला ओळखता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. मी जेव्हा कालभैरवची साधना करते तर तेव्हा माझ्या पण लक्षात येतं की माझे पण काही क्लायंट आहेत आणि आपल्या चॅनलवरचे सबस्क्रायबर आहेत ताई आणि दादा, की ते पण भयानक कोणत्या ना कोणत्या संकटामध्ये फसत असतात. आपला मानवाचा जन्म आहे, आपल्या जीवनामध्ये सुखदुःख हे चालू राहणार आहे. कधीही बघा, कोणतीही गोष्ट जर आपल्यासोबत होत असेल, आपल्याला वाटत असेल की आज खूप चांगली घटना माझ्यासोबत घडली, अचानक असं वाटते मग दोन तीन दिवसांनी की खूप वाईट माझ्यासोबत होत असतं, तर लक्षात घ्यायचा हा काळ थोड्या वेळेसाठी असतो, हा राहणार आणि निघून जाणार. म्हणून सुख जरी असेल तरी अहमपणा येऊ नका देऊ आणि दुःख जरी असेल तरी एवढे दुःखी होऊ नका. हे कालचक्र आपलं चालू राहणार आहे. यालाच तर कालचक्रालाच तर म्हणतात की तुमचा काळ. तर कालभैरव विषयी आज बोलणार आहे. आता कालभैरव भगवान खूप जणांना माहीत असतील की कालभैरव भगवान शंकर भगवानांचेच अवतार आहे. म्हणून तर काशीला कोतवाल म्हणतात त्यांना. म्हणतात ना काशी, जिथं काशी विश्वनाथ आहे, जिथे काशीला महादेव साक्षात आहे, हरिश्चंद्र घाटावरती मणिकर्णिका घाट, तिथे कालभैरव स्थापित आहे. त्यांना शंकर भगवानांनी म्हटलं होतं तू कोतवाल म्हणून पुऱ्या काशीचं संरक्षण करशील. तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये जेव्हाही संकट येतात, भय भीती म्हणतात ना, आपल्यामध्ये अहमपणा जर कधी येत असेल, अचानक वाटत असेल की मी आहे तर कोणीच नाही, असं जर कधी वाटते तर एका मिनिटाला पटकन डोळे बंद करायचे आणि कालभैरवांचं स्मरण करायचं. तुम्ही काहीच नाही, शून्यामध्ये आहे आपण. माहिती आहे तुम्हाला ईश्वरासारखं श्रेष्ठ कोणीच नाही आहे. ह्या गोष्टीला डोक्यामध्ये फिट ठेवायचं की मी असं आहे, माझ्यामुळेच आहे, माझ्यामुळेच हे जग चालतं, माझं घर चालतं, असं काहीच नसतं. कालभैरव काय करतात? कालभैरव तुम्हाला डिसिप्लिन शिकवतात की सरळ तुम्हाला जीवन कसं जगायचं आहे, तुम्हाला तुमच्या कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुम्ही भयभीतीमध्ये आहे, संकटात आहे, तर तुम्हाला ते मार्ग दाखवतील आणि त्या वाईट गोष्टीचा सर्व नाश करतील. तर आपल्याला काय सेवा करायची आहे? रोज एक वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. किती वेळा? सकाळ आणि संध्याकाळ एक वेळा. तुम्ही अगरबत्ती लावायची आणि कालभैरवांना तुम्ही आवाहन द्यायचं की हे कालभैरव भगवान, माझी हे हे इच्छा आहे ही तुम्ही पूर्ण करा, या या गोष्टीमधनं मला मार्ग दाखवा. आणि रोज सकाळ संध्याकाळ लेडीज असो या जेंट्स, एक वेळा कालभैरव अष्टक आपल्या देवघरामध्ये बसून लाल आसनावरती बसून तुम्हाला खूप शांततेनं म्हणायचं आहे. ते म्हणणं झाल्यानंतर तुम्ही जी विभूती आहे ती हातावर घ्यायची आणि बाहेर जाऊन जी तुमची इच्छा असेल ती म्हणून फूक मारून निघून यायचं. तुम्हाला खूप चांगले रिझल्ट दिसतील. आता खूप जण विचारतात किती दिवस म्हणायचं का, म्हणजे काही खंड पडला तर काय करायचं? सगळ्यात आधी मी कधीही असं ईश्वराला म्हणत नाही की मी एवढ्याच दिवस तुझ तुझं हे करेल आणि मला काम झालं तर मी नंतर करणार नाही. माझ्या मनात आलं तर मी लगातार म्हणते, नाही तर कधी कधी म्हणणं सुद्धा होत नाही. ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला किती दिवस म्हणायचं आहे. कधी मंथली पिरियड्स आले लेडीजचे, तो प्रॉब्लेम येतो, कुठे बाहेरगावी गेले तर घाबरायची गरज नाही. तुम्ही जिथे आहे तिथे बसून म्हटलं तरी चालते. आणि जेव्हा लेडीजला प्रॉब्लेम येतात तेव्हा चार दिवस तर तुम्ही अध्यात्म काहीच करायचं नाही, म्हणजे मानसिकरित्या अध्यात्म करायचं, मनातल्या मनात जपविधी करायचं. तुम्ही जेव्हा कालभैरव अष्टक सुद्धा म्हणणार तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील. हे माझे शब्द आहे. आणि लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही कोणाचंही चांगलं करता पण समोरचा तुमच्यासोबत खूप वाईट वागला तर मग काय करायचं ना, आपल्या मनात येतं ना, यार मी या व्यक्तीसाठी किती काही केलं, मी भरपूर काही चांगलं करते सर्वांसाठी, माझ्यासोबत का? याचं उत्तर कालभैरव त्यांना देणार. तुम्ही तुमची परेशानी कालभैरवला सांगायचं, त्यांना सांगायचं की तुम्ही आता मार्गी लागा, तुम्ही करा हे काम, मी तर खूप सहन केलं. तुमचं काम सुद्धा कालभैरव करतील. काही दिवसामध्ये तुम्हाला चमत्कार होताना दिसतील. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि आणखी तुम्हाला कोणते व्हिडिओ पाहिजे, कशावर अपेक्षा आहे, मला कमेंट बॉक्समध्ये सांगत चला. धन्यवाद.